नमस्कार, Leena's Food Marathi मध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला मुगाच्या डाळीचा हलवा कसा बनवायचा याची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. मुगाच्या डाळीचा हलवा करण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला मुगाची डाळ भिजवून घ्यायची आहे. त्यामुळे इथे मी अगोदरच एक वाटी मुगाची डाळ स्वच्छ निवडून चार ते पाच तास भिजवून घेतलेली आहे. डाळ छान भिजलेली आहे. डाळीतील सगळं पाणी निथळण्यासाठी तिला चाळणीमध्ये काढूयात. डाळ चाळणीमध्ये तिथल्या तिथे पसरून घेऊयात आणि दहा मिनिटे डाळ तशीच चाळणीमध्ये ठेवूयात. दहा मिनिटे झाल्यानंतर डाळीतील बरेचसेच पाणी निथळलेले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळी डाळ घालूयात. आता याच्यामध्ये पाणी न घालता छान पेस्ट तयार करून घेऊयात. डाळ आपली छान मऊसूत अशी वाटून झालेली आहे. पॅनमध्ये पाऊण वाटी वितळलेले तूप घालूया. तूप गरम झाल्यानंतर याच्यामध्ये वाटलेली डाळ घालूया. डाळ तुपामध्ये मिक्स करून घेऊया. वाटलेली डाळ तुपामध्ये भाजत असताना गॅसची आच कमीच ठेवायची आहे. ही वाटलेली डाळ भाजायला बराच वेळ लागतो. जर वाटलेली मुगाची डाळ भाजायला कमी पडली तर हलव्याला डाळीचा उग्रवास येतो. त्यामुळे तिला गॅसच्या मंद आचेवर छान भाजून घ्यायचे आहे. पंचवीस ते तीस मिनिटे झाल्यानंतर डाळ भाजून अशी मोकळी झालेली आहे. तसेच डाळ भाजलेल्याचा खमंग वासही यायला लागलेला आहे. एक वाटी मुगाच्या डाळीला दोन वाटी दूध घेतलेलं आहे. दूध तापून थंड केलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं दूध घालून मिक्स करून घेऊया. एकदम दूध घातलं तर याच्यामध्ये गुठळ्या तयार होतील. डाळ दुधामध्ये छान मिक्स करून झालेली आहे. तसेच दुधामध्ये छान शिजलेली सुद्धा आहे. पाव किलो खवा घालूयात. खवा व्यवस्थित मिक्स करून परतून घेऊया.
खवा मिक्स करून झाल्यानंतर दीड वाटी साखर घालूया. साखर मिक्स करून घेऊया. साखर हलव्यामध्ये मिक्स झाल्यानंतर मिश्रण पातळ होतं, त्यामुळे काळजी करायची गरज नाहीये. सतत हलवत राहायचं आहे आणि गॅसची आच कमीच ठेवायची आहे. पाव टीस्पून खायचा केशरी रंग घालूया आणि मिक्स करून घेऊया. केशरी रंग हलव्यामध्ये छान मिक्स झालेला आहे, पण खव्याच्या गुठळ्या कुठेतरी हलव्यामध्ये दिसत आहेत, म्हणून याच्यावर आपण झाकण ठेवूयात. दोन ते तीन मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया, हलवून घेऊयात. हलवून झाल्यानंतर पुन्हा याच्यावर झाकण ठेवूयात. दोन तीन मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया. पुन्हा एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर याच्यात पाव चमचा वेलची पावडर आणि बदाम पिस्त्याचे काप घालून मिक्स करून घेऊयात. गरम गरम मुगाच्या डाळीचा हलवा खाण्यासाठी तयार झालेला आहे. असा मुगाच्या डाळीचा हलवा तुम्ही नक्की करून बघा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी लीनाज फूड मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.